नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप अशी मस्त ज्वारीची भाकर कशी बनवायची ते बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत राहा. ज्वारीचं पीठ चाळून घेतलं आहे आणि पाणी टाकून चांगलं मळू मळू घेते. पीठ जेवढं आपण चांगलं मळू ना तेवढी भाकर चांगली येते, म्हणजे कडा वगैरे उलत नाही आणि भाकर तव्यावरती जाते. जेव्हा आपल्याला ज्वारी दळायची असते तेव्हा शक्यतो कमी प्रमाणात ज्वारी दळून आणत जा, की त्यामुळे पीठ जास्त दिवसाचं होत नाही आणि पीठ ज्वारीचे जास्त दिवसाचे झाले की ती वळत नाही आणि भाकर तव्यावरती जात नाही, खालीच भाकर मोडून पडते किंवा तिचा तुकडा पडतो. मग त्यासाठी ज्वारी दळताना दोन अडीच किलो दळूनच आणत जा आणि जसे लागेल तसे तुम्ही पीठ दळून आणत जा. आणि तरीही जर तुमच्याकडे जास्त दिवसाचं पीठ असेल तर त्यासाठी तुम्ही त्यामध्ये तांदळ तांदूळ जे आहेत त्याचं पीठ टाकू शकता, की त्यामुळे भाकर चांगली वळेल आणि व्यवस्थित भाकर होईल मग ज्वारीची आणि खायला अजून मस्त चवदार लागेल. आणि जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी घ्या आणि त्या कोमट पाण्याने पीठ चांगलं मळून घ्या, त्यामुळे पण भाकर मस्त वळते. तर ह्या पद्धतीने तुम्ही भाकर करू शकता. तर हे बघा, आपलं पीठ मस्तपैकी मी मळू मळू घेतलेलं आहे ह्या पद्धतीनं आणि आता मस्त उंडा तयार केला आहे. तर ह्या बघा, ह्या पद्धतीने उंडा तयार केला आहे आणि ताटामध्ये पीठ टाकलंय की त्यामुळे भाकर ताटाला चिटकत नाही थापताना आणि मस्तपैकी अलद हाताने म्हणजे हलक्या हाताने भाकर थापत आहे. आणि पीठ मळताना जास्त निब्बर पण मळायचं नाही आणि जास्त पातळ पण पीठ मळायचं नाही, की ज्यामुळे भाकर जास्त पातळ पीठ मळला ना भाकर खूप नरम येते, तिला असं पापुद्रा येत नाही. त्यामुळे थोडंसं मीडियम पीठ मळायचं आपल्याला. आणि हे बघा, असं मस्तपैकी भाकर मी आता एका हाताने थापते, कारण माझे एका हातात फोन पकडलेला आहे मी. तर तुम्ही दोन्ही हाताने भाकर व्यवस्थित थापा आणि मस्त चारी बाजूने सगळीकडून असे नाही का व्यवस्थित एकसारखी थापा, की म्हणजे जाड बारीक भाकर होणार नाही. तर हे बघा किती मस्त भाकर झाली आपली आता. आणि हे बघा, माझी भाकर मस्तपैकी थापून झालेली आहे आणि अलद मी तिला हातामध्ये घेतलं आणि तव्यावरती टाकलं. हे बघा, ह्या पद्धतीने जी खालची बाजू आहे ना ताटाकडची ती वरती घेतलेली आहे आणि वरती जी थापलेली बाजू आहे ती खाली तव्याच्या बाजूला गेली आहे. आणि भाकर टाकल्याच्या नंतर लगेच तिला आपण पाणी लावून घेणार आहे, कारण भाकर जास्त गरम झाली की त्याला पाणी लावायला हाताला चटके बसतात म्हणून. आणि आपल्याला हे जे पाणी आहे ना सगळीकडे सारखं लावून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला सगळीकडे भाकरीला पाणी लावून ओली करून घ्यायची आहे. बिना पाण्याची कुठेही भाकर ठेवायची नाही, नाहीतर ती काय होते कोरडी होते आणि भाकर खायला चांगली लागत नाही आणि दिसत पण चांगली नाही. तर ह्या बघा, ह्या पद्धतीने पाणी लावून घेतलंय. एक दोन सेकंद झाले की लगेच तिला आपल्याला पालथं करायचं आहे, म्हणजे तव्याच्या साईडला ओली बाजू टाकायची आहे आणि जी तव्याची खालची बाजू आहे ती वरती घ्यायची आहे ह्या पद्धतीने. आणि आता हे जर थोडंसं लालसर दिसते ना तर त्यावरती मी मसाला भाजला आहे ते दिसत आहे. तर तोपर्यंत वरची भाकर भाजेपर्यंत आपण ताटामध्ये ना पीठ जे मळलेलं होतं मी त्याची लगेच दुसरी भाकर थापून घेणार आहे, की म्हणजे आपले पटापटा भाकरी तयार होतील, वेळ लागणार नाही. वरची भाकर भाजीसर खालची भाकर पण थापून होते.
आणि ह्या पद्धतीने उंडा तयार करून पुन्हा मस्तपैकी ताटामध्ये पीठ चाळून भाकर थापून घेत आहे. अशा पटापटा मी सगळ्या भाकरी करून घेणार आहे. आणि वेळ कमी असल्यामुळे मी तुम्हाला एकच भाकर दाखवलेली आहे बनवताना, बाकीच्या भाकरी मी सगळ्या बनवून घेणार आहे. आता हे बघा, माझी ही भाकर पण थापून झालेली आहे मस्तपैकी. आणि ज्वारीची भाकर उन्हाळ्यामध्ये खूप छान लागते खायला, पचायला पण हलकी असते. आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं, आपल्याला काही खावाशी वाटत नाही आणि चपाती बाजरी खाऊ वाटत नाही आणि ते खाल्लं तरी पचायला जड जातं. तर ज्वारीची भाकर उन्हाळ्यात खाल्लेली चांगली असते, शरीराला पण चांगली असते. तर आता ही बघा आपली तव्यावरची भाकर मी असं मस्तपैकी उलथाण्याने बघते आणि मस्तपैकी भाजली. आता हे बघा, तरी थोडीशी किंचित मला वाटते तर मी थोडीशी कडक करते तिला, की म्हणजे चांगला पापुडा येईल. जर तव्याची बाजू जर चांगली कडक केली ना तर भाकरीला काय होतं, चांगला पापुडा येतो. आता माझी भाकर एकदम चांगली व्यवस्थित भाजलेली आहे आणि आता तिला मी दुसऱ्या बाजूने भाजून घेणार आहे. तर तवा साईडला घेते आणि मी आता ही गॅसवरती भाजणार आहे. तुम्ही तव्यावरती पण अशीच पालथी टाकून भाजू शकतात, पण मी गॅसवरती भाजणार आहे आणि उलथाण्याच्या सहाय्याने, की त्यामुळे हाताला चटके फि बसत नाही. आणि हे बघा, अशा पद्धतीने गोल गोल भाकर फिरून घेणार आहे. तर बघा, ह्या पद्धतीने आपली खूप अशी मस्त ज्वारीची भाकर भाजलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि बघा किती असा मस्त भाकरीला पापुद्रा आलेला आहे आणि खूप अशी मस्त ज्वारीची भाकर तयार झाली आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्हीही बा ज्वारीची भाकर नक्की करून बघा, जे तुम नवीन असेल, ज्यांना जमत नसेल त्यांनी. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.